नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. तर आपण आज कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर शासनाने संपादित केलेल्या जमिनीची किंमत कशी ठरवावी अथवा ती किंमत जर आपल्याला कमी वाटत असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे व याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालय यांचा नुकताच आलेला एक निकाल काय म्हणतो याबाबत माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, शासन हे नेहमी आपल्या रस्त्यासाठी अथवा इमारतीसाठी, शासकीय इमारत असो, रस्ता असो, तलाव असो, कशा या कोणत्याही कारणासाठी जर शासन आपल्याकडून आपली जमीन, ही जागा हे घेत संपादन करून घेत असेल आणि संपादन करून घेत असताना मित्रांनो आपल्याला शासन जे आहे ते त्याच्या रेडी रेकनरनुसार म्हणजे सरकारी किमतीनुसार आपल्याला पैसे देते आणि ते पैसे हे कमी असतात, कारण त्या गावामध्ये अथवा ज्या एरियामध्ये जी जागा संपादित केलेली आहे त्या एरियामध्ये त्या जाग्याचे जमिनीचे हे पैसे व्यवहार हा मोठा, तो व्यवहार मोठा झालेला असतो आणि मोठ्या झालेल्या व्यवहारामध्ये आपल्याला मिळणारे पैसे हे शासनाकडून जे पैसे मिळतात ते पैसे आपल्याला कमी वाटतात. तर मित्रांनो, त्यासाठी आपण काय करतो की ज्या लोकांची जमीन संपादित झाली आहे, जागा संपादित झाली आहे, ते संबंधित कोर्टामध्ये जाऊन दावा दाखल करतात की आम्हाला मिळालेली जी रक्कम आहे ती रक्कम ही कमी आहे आणि सध्या त्या जमिनीचं व्हॅल्युएशन एवढं एवढं होतंय आणि आम्हाला एवढी रक्कम मिळायला पाहिजे होती. तर मित्रांनो, तर त्यासाठी आपण जो दावा दाखल करतो आणि दावा दाखल केल्यानंतर त्या दाव्यामध्ये आणि दाव्यात दिलेल्या पुराव्यानुसार आपण ते कसं ठरवावं की त्याचा बाजारभाव नेमका किती. तर मित्रांनो, त्यासाठी आपण दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आपल्या ज्या परिसरामधील जमीन जागा, जी जागा आपल्याकडे संपादित झालेली आहे त्या जागेच्या आसपास अथवा त्या गावामध्ये जे व्यवहार झालेले आहेत, जी व्यवहार रेडी रेकनरनुसार न होता बाजारभावाप्रमाणे झालेले आहेत, त्या बाजारभावाप्रमाणे झालेल्या व्यवहाराचं खरेदी खत आपण संबंधित दाव्यामध्ये दाखल करून त्या बाजारभावाबाबत आपण किंमत ठरवू शकतो की माझ्या जमिनीचा रेडी रेकनर एवढा आहे, परंतु सध्या झालेला जो व्यवहार आहे तो व्यवहार एवढ्या एवढ्या रकमेला झालेला आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये अजून एक अडचण अशी आहे की जर व्यवहार एक आपण उदाहरणार्थ घेऊया, व्यवहार 5 लाखाला झालेला आहे, परंतु बाजारभावाने देखील त्या व्यक्तीनं तो व्यवहार जर 3 लाखाला नोंदवलेला असेल आणि रेडी रेकनरनुसार त्याची जर किंमत 1 लाख रुपये होत असेल तर आपल्याला जी मिळालेली रक्कम आहे ती 1 लाख रुपये आहे. आपली अपेक्षा अशी आहे की आपल्याला बाजारभावाप्रमाणे 5 लाख रुपये मिळावे, परंतु मित्रांनो तसं आपल्याला करता येणार नाही, कारण जी गोष्ट कागदावर नोंदवलेली आहे म्हणजे 3 लाख रुपयांनी जो व्यवहार झालेला आहे त्याप्रमाणे आपल्याला बाजारभावाप्रमाणे रक्कम मिळावी असं भांडता येईल.
याबाबत नुकताच एक माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. त्या निकालाची तारीख आहे 28/7/2025 व त्या निकालाचे नाव आहे मनोहर व इतर विरुद्ध महाराष्ट्र राज्य. तर मित्रांनो, शासनाने आपल्याला दिलेले अमाऊंट ही योग्य अयोग्य अथवा त्याच्याबाबत भांडण्यासाठी किंवा त्याच्याबाबत दावा दाखल करण्यासाठी आपण बाजारभावाप्रमाणे कोर्टामध्ये कुठल्या अँगलनी गेलं पाहिजे याबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. तर आपण आज कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर शासनाने संपादित केलेल्या जमिनीची किंमत कशी ठरवावी अथवा ती किंमत जर आपल्याला कमी वाटत असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे व याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालय यांचा नुकताच आलेला एक निकाल काय म्हणतो याबाबत माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, शासन हे नेहमी आपल्या रस्त्यासाठी अथवा इमारतीसाठी, शासकीय इमारत असो, रस्ता असो, तलाव असो, कशा या कोणत्याही कारणासाठी जर शासन आपल्याकडून आपली जमीन, ही जागा हे घेत संपादन करून घेत असेल आणि संपादन करून घेत असताना मित्रांनो आपल्याला शासन जे आहे ते त्याच्या रेडी रेकनरनुसार म्हणजे सरकारी किमतीनुसार आपल्याला पैसे देते आणि ते पैसे हे कमी असतात. कारण त्या गावामध्ये अथवा ज्या एरियामध्ये जी जागा संपादित केलेली आहे त्या एरियामध्ये त्या जाग्याचे जमिनीचे हे पैसे व्यवहार हा मोठा, तो व्यवहार मोठा झालेला असतो आणि मोठ्या झालेल्या व्यवहारामध्ये आपल्याला मिळणारे पैसे हे शासनाकडून जे पैसे मिळतात ते पैसे आपल्याला कमी वाटतात. तर मित्रांनो, त्यासाठी आपण काय करतो की ज्या लोकांची जमीन संपादित झाली आहे, जागा संपादित झाली आहे, ते संबंधित कोर्टामध्ये जाऊन दावा दाखल करतात की आम्हाला मिळालेली जी रक्कम आहे ती रक्कम ही कमी आहे आणि सध्या त्या जमिनीचं व्हॅल्युएशन एवढं एवढं होतंय आणि आम्हाला एवढी रक्कम मिळायला पाहिजे होती. तर मित्रांनो, तर त्यासाठी आपण जो दावा दाखल करतो आणि दावा दाखल केल्यानंतर त्या दाव्यामध्ये आणि दाव्यात दिलेल्या पुराव्यानुसार आपण ते कसं ठरवावं की त्याचा बाजारभाव नेमका किती. तर मित्रांनो, त्यासाठी आपण दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आपल्या ज्या परिसरामधील जमीन जागा, जी जागा आपल्याकडे संपादित झालेली आहे त्या जागेच्या आसपास अथवा त्या गावामध्ये जे व्यवहार झालेले आहेत, जी व्यवहार रेडी रेकनरनुसार न होता बाजारभावाप्रमाणे झालेले आहेत, त्या बाजारभावाप्रमाणे झालेल्या व्यवहाराचं खरेदी खत आपण संबंधित दाव्यामध्ये दाखल करून त्या बाजारभावाबाबत आपण किंमत ठरवू शकतो की माझ्या जमिनीचा रेडी रेकनर एवढा आहे, परंतु सध्या झालेला जो व्यवहार आहे तो व्यवहार एवढ्या एवढ्या रकमेला झालेला आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये अजून एक अडचण अशी आहे की जर व्यवहार एक आपण उदाहरणार्थ घेऊया, व्यवहार 5 लाखाला झालेला आहे, परंतु बाजारभावाने देखील त्या व्यक्तीनं तो व्यवहार जर 3 लाखाला नोंदवलेला असेल आणि रेडी रेकनरनुसार त्याची जर किंमत 1 लाख रुपये होत असेल तर आपल्याला जी मिळालेली रक्कम आहे ती 1 लाख रुपये आहे. आपली अपेक्षा अशी आहे की आपल्याला बाजारभावाप्रमाणे 5 लाख रुपये मिळावे, परंतु मित्रांनो तसं आपल्याला करता येणार नाही, कारण जी गोष्ट कागदावर नोंदवलेली आहे म्हणजे 3 लाख रुपयांनी जो व्यवहार झालेला आहे त्याप्रमाणे आपल्याला बाजारभावाप्रमाणे रक्कम मिळावी असं भांडता येईल. याबाबत नुकताच एक माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. त्या निकालाची तारीख आहे 28/7/2025 व त्या निकालाचे नाव आहे मनोहर व इतर विरुद्ध महाराष्ट्र राज्य. तर मित्रांनो, शासनाने आपल्याला दिलेले अमाऊंट ही योग्य अयोग्य अथवा त्याच्याबाबत भांडण्यासाठी किंवा त्याच्याबाबत दावा दाखल करण्यासाठी आपण बाजारभावाप्रमाणे कोर्टामध्ये कुठल्या अँगलनी गेलं पाहिजे याबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.